जेव्हा बिझनेसला सुरुवात केली, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आणि त्यावेळेस जर आपण जर बघितलं पाठीमागं तर मला काही कळायचं नाही, म्हणजे थोडक्यात बोलायला मी घाबरायचं, चार माणसामध्ये बोलता येत नव्हतं व्यवस्थित. आणि आज सर्वांसमोर मी बोलतोय बिनधास्त. ही ताकद मला IMC सिस्टमने दिली आणि या IMC सिस्टममध्ये आणणारे माझे ग्रेट अपलाईन, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या सिस्टममध्ये मला शिकवणारे माझे ग्रेट महागुरु कैलास सूर्यवंशी सर आणि विद्या मॅडम यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. मित्रांनो, हे जे सिस्टम आहे आपल्याला जोडायला शिकवते. तर एक हिंदीमध्ये आपला धडा होता, तोडो नाही जोडो. कोणा कोणाला होता धडा, कोणाला आठवते? तोडो नाही जोडो. हे जे अंगुलीमालची कथा होती, तर आपल्याला याच्यामध्ये शिकवलं जाते की तोडो नाही जोडो. मला सांगा, प्रत्येक म्हणतात हा जो बिझनेस आहे माणसं जोडायचा बिझनेस आहे, चेन आहे, साखळी आहे, बरोबर? असे तुम्हाला बोलले असतील किंवा म्हणत असतील लोक, बरोबर ना? तर मला सांगा, हा जो बिझनेस लोक आपल्याला तोडायला शिकवतात मार्केटमध्ये, हा बिझनेस आपल्याला माणसं जोडायला शिकवतात. मग जोडलेलं चांगलं का तोडलेलं चांगलं? आणि प्रत्येक माणूस हा नेटवर्कमध्ये जोडलेला आहे. कारण आपल्याला कसं असते, फुकट, जसं की मासोळीला पकडण्यासाठी गळाला लावले जाते, आमिष दाखवले जाते, तसं आमिष दाखवून आपल्याला या ठिकाणी फसवलेलं आहे का कोणाला?
नाही.
आमिष दाखवून तुम्हाला बोलवलं आहे का? नाही. प्रत्येक माणूस स्वतः प्रोडक्ट यूज करून रिझल्ट घेऊन या ठिकाणी आलेला आहे. पण मार्केटमध्ये तुम्हाला आमिष दाखवलं जातं आणि त्या ठिकाणी तुम्ही अडकले जातात आणि त्यावेळेस मग तुम्हाला समजते की बाबा ही कंपनी अशी आहे तशी आहे, पण आधी तुम्ही विचार केला नसतो. तर त्यासाठी मित्रांनो, ही जी कंपनी आहे सर्टिफाईड कंपनी आहे, जवळपास 12 प्रकारचे सर्टिफिकेट्स आहेत आणि प्रत्येक ॲग्रिकल्चरमध्ये, वेटरनरीमध्ये, मेडिसिनमध्ये, होम केअरमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये ही कंपनी काम करते. आणि हे जे प्रोडक्ट आहेत पूर्ण WHO certified आहे, ISO आहे, NOC आहे. मला सांगा, आज आमच्या घरामध्ये, कारण आम्ही शेतकरी, आज आमचं टॉयलेट क्लीनर ISO certified आहे. तुमचं काय आहे? हॅलो, तुमचं कुठलं आहे? याचा अर्थ तुम्ही यूज करत नाही. हा, तर मला सांगा, आपण 100 रुपयामध्ये 4 बॉटल असं जे काय रस्त्याला येते, पण ते 4 बॉटल तुम्हाला सांगतो 100 रुपयाचे तुमचे नक्कीच 1 लाख रुपये दिल्याशिवाय राहणार नाही, कारण ते तुम्हाला नको ते आजार तुम्हाला त्या ठिकाणी देत असते. आणि मी सांगतो, जर तुम्ही जर हे जर वापरून जर तुम्ही जर टॉयलेट क्लीनर किंवा ब्रश, डेंटल क्रीम, तुमच्या असे जर प्रोडक्ट वापरून जर तुम्हाला पैसे मिळत असतील, पैसे भेटत असतील, तर काय प्रॉब्लेम आहे आपल्याला हे प्रोडक्ट वापरण्यासाठी? आणि हे प्रोडक्ट वापरल्यामुळे मित्रांनो मला एकच एक समाजामध्ये किंवा आमच्या गावामध्ये म्हणा, आसपासला म्हणा, ते त्यांनी आज मला डॉक्टर साहेब म्हणायला सुरुवात केली आहे. जर एक शेतकऱ्याचा मुलगा या प्रोडक्टमुळे, या कंपनीमुळे एक डॉक्टर या पदवीला जात असेल, डॉक्टर लोक त्यांना डॉक्टर म्हणत असेल, तर काय हरकत आहे आपल्याला ही प्रोडक्ट वापरायला आणि लोकांना शेअर करायला? यूज करो आणि शेअर करो. आणि मित्रांनो, एक सांगतो जाता जाता शेवटी ही या ठिकाणी आपल्याला एक सांगतो शेवटी, दोस्तों, ये जो जिंदगी है आइसक्रीम की तरह है. अगर इसको टेस्ट करो भी तो वेस्ट हो जाएगी, नहीं टेस्ट करो तो भी वेस्ट हो जाएगी. दोस्तों, याच्यासाठी तुम्ही आईस्क्रीम खाऊन बघा, कंपनी येऊन बघा, जॉईन करून बघा, यूज करून बघा, नक्कीच तुम्ही.
ते खुर्ची द्या ना दीदीला एकदा.
Thank you so much sir.
हा.